बातमी आहे दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या प्रथम पुण्यतिथी निमित्ताने आयोजित केलेल्या अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिराची. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या प्रथम पुण्यतिथी निमित्ताने भाजप पिंपरी चिंचवड शहराकडून सांगवी येथील पी डब्ल्यू डी मैदानावर अटल विनामूल्य आरोग्य शिबिराचे आयोजन दिनांक पाच ते सात जानेवारी या कालावधीमध्ये करण्यात आले होते. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरातून रुग्णांनी व नागरिकांनी या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. या शिबिराच्या माध्यमातून अनेक रुग्णांना मोफत उपचार मिळाले आहेत. मागील नऊ वर्षापासून दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या माध्यमातून ही महाआरोग्य सेवा सर्वसामान्य नागरिकांसाठी उपलब्ध करण्यात आली आहे. आणि यंदाच्या वर्षी दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांची आरोग्य सेवेची परंपरा भाजप शहराध्यक्ष शंकर जगताप यांच्या माध्यमातून पुढे चालवली जाते. या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून मोफत डायलिसिस, मोफत एक्सरे, मोफत सोनोग्राफी, मोफत सर्जरी अशा अनेक आरोग्य सेवेंचा लाभ नागरिकांनी या शिबिराच्या माध्यमातून घेतला आहे. विशेष म्हणजे मोठमोठ्या नामांकित खाजगी हॉस्पिटलने देखील यामध्ये आपला सहभाग नोंदवलाय. या संपूर्ण आरोग्य शिबिराचा आढावा सांगवीतील पी डब्ल्यू डी मैदानावरून घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
आपल्यासोबत काही दिव्यांग बांधव आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, दादा, तुम्ही कुठून आलात?
मी आलो कासरवडीमधनं.
अ, नेमकं तुम्हाला काय झालं होतं? या आरोग्य शिबिरामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने फायदा होणार आहे?
मला झालं होतं शुगर, तर शुगरमुळे माझा पाय कापला गेला. तर आता मी आता हे पाय बसवायला आलेलो आहे. आता हे शिबिरचं आता मला मुंबईला पनवेलला जाऊन तिथं एक चार पाच दिवस राहून मला पाय बसवून परत हॉस्पिटलमध्ये बी काय दुसरं काय आजार आहे ते सगळं चेकिंग करून मला परत पाठवणार आहे. त्यांचीच गाडी आहे जायला, त्यांचीच गाडी आहे यायला.
अ, या आरोग्य शिबिरामध्ये जे आहे तुम्हाला विनामूल्य या ठिकाणी पाय भेटलेला आहे का?
हो, विनामूल्य. त्या ठिकाणी आता आलोय. आता मला पाय बसवलं की आता ते पाय घालून मला कसं कम्फर्टेबल वाटतं का नाही ते मला फायदा जाणवून ते घातल्यानंतर माहीत पडेल ना.
आणि जर अ, या आरोग्य शिबिरामध्ये तुम्ही आला नसता, जर कुठल्या खासगी रुग्णालयात तुम्ही गेला असता, साधारण किती खर्च तुमचा वाचला यामध्ये?
साधारण माझा वाचला मी अं, जहांगीर हॉस्पिटल समोर एक डॉक्टर आहेत, ते पायचंच अं, त्यांचं हॉस्पिटल आहे, फायबरचा पाय बसवतात. त्यांनी मला सत्तावीस हजार रुपये सांगितले होते पाय बसवायचा. आता ते मला इथं फ्रीमध्ये भेटते, मला खूप आनंद आहे की मी यांचे आभार मानतो.
आपण पाहू शकतो की या आरोग्य शिबिरामध्ये प्रामुख्याने जे आहे ते डायलिसिसचे मो- मोफत उपचार देखील होणार आहे. ज्या पेशंटला डायलिसिस आहे त्यांच्यावर देखील मोफत अ, पणे जे आहे विनामूल्य जे आहे ती प्रक्रिया होणार आहे. आपल्यासोबत रुबी हॉलचे काही डॉक्टर आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, सर, तुमचं नाव काय आणि नेमकं आज या आरोग्य शिबिरामध्ये तुम्ही सहभागी झालात, तुमच्याकडे किती डायलिसिसचे पेशंटचं रजिस्ट्रेशन झाले, त्यांच्यावर पुढे काय प्रोसेस होणार आहे?
माझं नाव डॉक्टर राधेश्याम, मी नेफ्रोलॉजिस्ट आहे, किडनीचा डॉक्टर आहे रुबी हॉलमध्ये. आमच्याकडे कालपासून तीन डायलिसिस पेशंटचे एंट्री झालेले आहे, ज्यांचा डायलिसिस लागू शकते. आम्ही त्यांना सांगितलं आहे की डायलिसिस रुबी हॉलमध्ये जर फ्रीमध्ये करायचं आहे तर मग त्याच्यात ते स्कीम असतो, एक पी एम सीचं स्कीम आहे, त्याच्यामध्ये पण डायलिसिस फ्रीमध्ये असतो. त्याच्यासाठी त्यांना रजिस्ट्रेशनसाठी त्यांना सांगितलं आहे की रुबी हॉलमध्ये रजिस्टर्ड करा, अंडर पी एम सी स्कीममध्ये त्यांचं जर असेल तर आपण ते डायलिसिस करू. दुसरं गव्हर्नमेंट हेल्थ सेक्टरमधून एक राहते सी जी एस एस आणि सी एस एम ए, म्हणजे C G S S central government scheme आणि स्टेट गव्हर्नमेंट स्कीम, त्याच्यामध्ये पण फ्रीमध्ये डायलिसिस आपल्याकडे आहे. त्यांच्यासाठी पण त्यांना ते सांगितलं आहे की डायलिसिस इथं फ्रीसाठी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. तिसरं ट्रा किडनी ट्रान्सप्लांटसाठी, त्याच्यासाठी पण दोन तीन रुग्ण रजिस्टर्ड झाले की किडनी ट्रान्सप्लांट. तर फूर फर्दर प्रोसेस किडनी ट्रान्सप्लांटचा थोडा मोठा असतो, त्यांना पण रजिस्ट्रेशन कॅडॅवर, कॅडॅवर म्हणजे जे आपलं बॉडी डोनेट करतात त्याच्यासाठी पण त्यांना रजिस्ट्रेशनसाठी सांगितलंय.
तुमच्याकडं जसं तुम्ही म्हटलं की किडनी ट्रान्सप्लांट आणि डायलिसिससाठी रजिस्ट्रेशन झाले, तर ह्यांच्यावर मोफत उपचार होण्यासाठी यांची काय प्रोसेस असते?
मोफत म्हणजे कसं आहे, आता मोफतसाठी ते पी एम सीचं स्कीम आहे ते आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा स्कीम, हे दोन तीन आणि स्टेट गव्हर्नमेंटचा स्कीम, असं तीन स्कीममध्ये त्यांचा मोफत उपचार आपल्याकडे होतो रुबी हॉलला.
एकंदरीत ही जी डायलिसिसची प्रोसेस असते ही कशा पद्धतीने पार पडते? आज तुमच्याकडे जर पेशंट आला तर उद्या त्याच्यावर कशा पद्धतीने उपचार होतात?
उद्या म्हणजे ते जर आले तर मग उद्या ते रुबी हॉलला आले की मग आपण त्यांना असेस करणार की त्यांना किती आठवड्यातून किती डायलिसिस लागणार आहे, दोनदा लागणार आहे, तीनदा लागणार आहे, आणि त्यांना खरोखर डायलिसिस आता गरज आहे का, बाकीचं सर्व लॅब टेस्ट वगैरे करून गरज असणार तर मग त्यांना आठवड्यातून दोनदा किंवा तीनदा आपण ॲडवाईस करू आणि काही रजिस्ट्रेशन मग तर एंट्री करून मग त्यांचं डायलिसिस चालू करायचं.
या आरोग्य शिबिरामध्ये आपण प्रामुख्याने पाहू शकतो की दिव्यांग बांधव जे असतील, ज्येष्ठ दिव्यांग बांधव जे असतील त्यांच्यासाठी या ठिकाणी मोफत साहित्य वाटप देखील आहे. त्यांची या ठिकाणी तपासणी होऊन त्यांना आवश्यक लागणाऱ्या अशा गोष्टी आहेत त्याचं वाटप या ठिकाणी होत आहे. दादा, काय सांगाल, साधारण किती दिव्यांग नागरिकांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे, त्यांना कशा पद्धतीने या ठिकाणी फायदा होतोय?
आज लक्ष्मण भाऊ लोक लोकनेते लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या पण प्रथम पुण्य स्मरणानिमित्त आज नऊ वर्ष झाले आपण हा महाअटल आरोग्य शिबिर घेतो आहे. शंकरशेठ जगताप भाजपा शहर अध्यक्ष आणि आमदार अश्विनीताई जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हा पूर्ण सर्व कार्यकर्ते नगरसेवक एक कुटुंब म्हणून काम करत आहेत इथे व महाराष्ट्रातूनच नव्हे भारतातून विविध राज्यातून विविध जिल्ह्यातून विविध शहरातून विविध गावातून लोक इथे अपंग लोक येत आहेत व विविध रोगांवर उपचार घेण्यासाठी कॅन्सर असू दे, तुमचं डायलिसिस असू दे, तुमचं डोळे, नाक, कान, घसा यासाठी व दिव्यांग लोकांना आपण हात पाय कृत्रिम देत आहोत. त्यासाठी लोक विविध राज्यातून विविध शहरातून येत आहेत. तर बोल बोले तैसे त्याचे वंदावे पाऊले हा मूळ मंत्र हा जगताप कुटुंबाला यासाठी लाभला गेलेला आहे की ते इथं काय मतदान कार्ड बघत नाही, इथं तुमचं राजकारण चालत नाही, इथे सर्व एक कुटुंब एक परिवार म्हणून काम करत आहेत. तर इथे आतापर्यंत दिव्यांगांना सायकल म्हणजे त्यांच्या ते दिव्यांगांच्या सायकल असतात ते आतापर्यंत शंभर एक दिलेले गेले आहेत व पाय हात हे पाचशेहून जास्त दिलेले गेलेले आहेत. तुमच्या व्हीलचेअर ह्या तीनशेच्या जवळपास दिलेले काय दिले गेलेले आहेत आणि वयस्कर लोकांना काठी त्यांच्यासाठी जवळपास सहाशे ते सातशे काठ्या दिलेल्या गेलेल्या आहेत.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर उत्तरा देशमुख. मी M G M institute of health सायन्सेसमध्ये department of prosthetics and ऑर्थोटिक्सची head of the department आहे आणि ह्या अटल महाआरोग्य शिबिराच्या निमित्ताने आम्हाला पहिल्यांदाच ह्या कॅम्पमध्ये शिबिरामध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली आहे. त्यासाठी मी अटल कॅम्पच्या आयोजकांचे मनपूर्वक शतशः आभारी आहे आणि ऋणी सुद्धा आहे. या योगाने आमच्याकडे आतापर्यंत जे काही रजिस्ट्रेशन झालेले आहेत ते साधारण साठ ते पासष्ट रजिस्ट्रेशन झालेले आहेत आणि तेवढ्या दिव्यांगांना आपण इथे फ्रीमध्ये अत्याधुनिक प्रॉस्थेसिस म्हणजे कृत्रिम अवयव आणि कृत्रिम अवयव देणार आहोत. तर त्या प्रोस्थेसिसमध्ये गुडघ्याच्या खालील पाय, गुडघ्याच्या वरती असलेले पाय, त्यानंतर बऱ्याच जणांना जन्मतःच काही अवयव असत नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा कृत्रिम अवयव, त्यानंतर कृत्रिम हात, एल्बोच्या खाली आणि एल्बोच्या वरती असे आपण अशा विविध प्रकारचे आपण हात आणि पाय देणार आहोत.
साधारण आपण कशा पद्धतीचे पेशंट आहे त्यांना कसं आपण आयडेंटिफाय करून त्यांना त्यांची पुढील प्रोसेस करतो?
तर पेशंट जेव्हा रजिस्ट्रेशन करतात तेव्हा त्यांना आपण काउन्सिलिंग करतो की असं असं हे तुमचं सगळं महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत आपण हे हात आणि पाय सगळ्यांना फ्री देत आहोत. आणि त्या काउन्सिलिंगमध्ये आता पेशंटला आपण सांगतो की तुम्हाला कशा पद्धतीचा पाय मिळणार आहे. त्यानंतर यापुढील जी सगळी ट्रेनिंग आहे ती सगळी एम जी एम हॉस्पिटलमध्ये कामोठे नवी मुंबई इथे होणार आहे आणि तिथे पेशंटचं हे आता आज जे आपण मापं घेतलेली आहे ती सगळी तिथे फॅब्रिकेशन होणार आहे, सॉकेट फॅब्रिकेशन.
हे कसं हे विनामूल्य होणार आहे घ्यायला काय चार्ज?
नाही नाही, विनामूल्य सगळीच्या सगळीच ट्रीटमेंट जी आहे ती महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत फ्री ऑफ कॉस्ट होणार आहे. त्यांना इथून पेशंट्सना तिथे नेलं जाईल, तिथे पेशंट्सना आठ दिवस पर्यंत साधारण ठेवण्याचा वेळ आहे आणि मग त्यात त्यांना सॉकेट फिटमेंट, पूर्ण पाय लावून बसवणे, त्यांना साध्या प्लेन सरफेसवरती चालणे, रफ टरेन्सवरती चालणे, जिना चढणे उतरणे, ही सगळी गेट ट्रेनिंग त्यांना दिली जाईल. तर आम्ही या आरोग्य शिबिराच्या चे खूप खूप आभारी आहोत.
पाच जानेवारी पासून सांगवीतील पीडब्ल्यू डी मैदानावर जे आहे स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप यांच्या पुण्यतिथी निमित्ताने महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. आपण पाहू शकतो की सांगवी येथील हा पी डब्ल्यू मैदान आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाच जानेवारी पासूनच जे आहे मोठ्या संख्येने रुग्णांनी या ठिकाणी गर्दी करायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी जे आहे विनामूल्य आरोग्य सेवेचा लाभ घेण्यासाठी ते या ठिकाणी येत आहेत. आपल्यासोबत याचे आयोजक भाजप शहराध्यक्ष शंकर जगताप आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं कशा पद्धतीने या ठिकाणी आरोग्य शिबिर पार पडतंय. शंकर शेठ, पाच तारखेला जे आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या आरोग्य शिबिराचं उद्घाटन केलं. आज शेवटचा दिवस आहे, मोठ्या संख्येने रुग्ण या ठिकाणी आरोग्य सेवेचा लाभ घेत आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या स्मृतीला वंदन करतो आणि गेली आठ वर्ष पासून हा जो आम्ही म्हणजे भाऊ असेल, मी असेल, सर्व कार्यकर्ते असेल, ह्या भाऊंच्या आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या संकल्पनेतून हा महाआरोग्य शिबिराचं जे काही आयोजन करायची सुरुवात झाली दोन हजार पंधरा पासून, तर हे नववं वर्ष आहे. तर या नऊ वर्षामध्ये दरवर्षी आम्ही जवळपास लाखो रुग्णांना सेवा देण्याचं कार्य करत असतो. मग याच्यामध्ये महाराष्ट्र शासन असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल, प्रायव्हेट सगळे हॉस्पिटल असतील, आमचे सर्व कार्यकर्ते असतील, चंद्ररंग चॅरिटेबल ट्रस्ट असेल, अटल चॅरिटेबल ट्रस्ट आहे, या सगळ्यांच्या माध्यमातून लाखो रुग्णांना सेवा देण्याचं काम हे आम्ही दरवर्षी करत आलेलो आहोत.
अनेक वर्षांपासून जे आहे स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप यांच्या माध्यमातून आरोग्य सेवा या ठिकाणी घडत असते. आज भाऊ आपल्यात नाही, पण त्यांची ही जी परंपरा आहे तुम्ही पुढे चालवली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी रुग्ण येत असतात. नेमकं ह्या वर्षी काय वेगळेपण?
या वर्षी वेगळेपण असं आहे की मागच्या वर्षी भाऊ आजारी होते. भाऊ आजारी असताना सुद्धा मी भाऊंचा तो वसा आणि वारसा पुढे चालू ठेवायचा प्रयत्न केला होता. मागच्या वर्षी आम्हाला चांगलं यश आलं होतं, या वर्षी आलं. आणि ह्या वर्षी वेगळेपण असं आहे की माननीय आपले आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला आणि अधिकच्या सोयी इथे उपलब्ध झालेल्या आहेत. मग एक्सरे मशीन असतील, सोनोग्राफी असेल, मेमोग्राफी असेल, कारण आत्ता जर पाहिलं आपण आणि डायलिसिस सारखे हे महागडे आजार हे आम्ही या वर्षीच्या शिबिरामध्ये घेतलेले आहेत. त्याच्यामुळे वेगळेपण असं आहे की आणि मोदीजींचं जे स्वप्न आहे अंत्योदयाचं, की शेवटच्या घटकापर्यंत ही आरोग्य सेवा आणि आपला भारत देश, सगळे भारतीय जेव्हा सुदृढ राहतील, निरोगी राहतील, तेव्हाच आपण बलशाली होऊ शकतो. या ह्याच्याप्रमाणे उक्तीप्रमाणे आम्ही सर्व नागरिकांना सुदृढ आणि बलवान होण्यासाठी आम्ही हे आरोग्य शिबिराचं नियोजन केलेलं आहे.
आपण पाहू शकतो जसं मागच्या वेळेस तुम्ही पत्रकार परिषदेत म्हटले होते की या ठिकाणी डायलिसिस जे महत्वाचं आहे ते मोफत होणार आहे. हार्ट सर्जरी असेल त्याचा देखील लाभ घेत घेण्यात येणार आहे. साधारण किती असे रुग्ण आहेत, किती संख्या असेल ज्यांना याचा लाभ घेता येणार आहे?
जवळपास आता डायलिसिसच्या आम्ही पाच हजारांची संख्या निश्चित केलेली आहे. त्याच्यापैकी जवळपास साडेसातशे आठशे जणांची नोंद झालेली आहे. कालपर्यंत साडेसातशे आठशे लोकांची रुग्णांची नोंद झालेली आहे. आणि हार्टचे ऑपरेशन असतील की आता मागच्या वर्षी मागच्या वर्षी जवळपास आम्ही एक साडेपाच सहा हजार लोकांचं एन्जिओग्राफी केलेलं होतं आणि त्याच्यापैकी अडीच तीन हजार लोकांचे एन्जिओप्लास्टी पण केली होती. यावर्षी मला वाटतं एक सदोतीसशे अडोतीसशे लोकांची एन्जिओग्राफीसाठी नोंद झालेली आहे आणि त्याच्यापैकी जेवढ्या लोकांना एन्जिओप्लास्टीची गरज आहे ती आम्ही सगळ्यांची एन्जिओप्लास्टी फ्री ऑफ कॉस्टमध्ये करून देणार आहोत.
आपण पाहू शकतो सरकारी रुग्णालयांनी देखील तुम्हाला टायअप केलेलं आहे तुमच्यासोबत. सरकारी रुग्ण रुग्णालय जे वाय सी एम आहे, ससून असेल, त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणते जे हॉस्पिटल आहेत ज्यांनी तुम्हाला सहभाग नोंदवला आहे?
ह्याच्यामध्ये विशेष करून जर पाहिलं ते ससून रुग्णालय असेल, आमचं वाय सी एम एच असेल, त्याबरोबर मग टाटा मेमोरियल हॉस्पिटल आहे, कोकिळाबेन हॉस्पिटल आहे, त्याचबरोबर आपले पुण्यातले घ्यायचं तर बिर्ला हॉस्पिटल आहे, त्याच्यानंतर ज्युपिटर आहे, इनल्यास बुद्राली आहे, असे प्रायव्हेट आपल्या इथले जेवढे नामांकित आहेत ना, मंगेशकर हॉस्पिटल आहेत, असे सर्व प्रा नामांकित हॉस्पिटलांनी इथे सहभाग घेतलेला आहे आणि त्यांनी सेवा करण्याचं हे गेली आठ नऊ वर्षापासूनचा त्यांचा मानस आहे, ते प्रयत्न आहे, ते या वर्षी त्यांनी पार पाडलेला आहे.
गेले अनेक वर्षापासून भाऊ जे आहे स्वतः ह्या ठिकाणी येत होते, पण आज प्रथमच असं झालंय की भाऊ नाही येत आणि त्यांच्याच पुण्यतिथीमध्ये आपण आज या ठिकाणी जे आहे सर्वसामान्य नागरिकांसाठी या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलंय. काय भावना व्यक्त करा?
निश्चितच भाऊंची उणीव पदोपदी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना जाणवतच असती, पण उणीव जाणवत असताना त्यांचं पाठबळ हे कायम आमच्या पाठीमागेच आहे. कारण आम्ही जिथे जिथे जाऊ एक अदृश्य शक्तीसारखे ते आमच्या पाठीशी उभे आहेत. असं आम्हाला वाटतही नाहीये की भाऊ आमच्यात नाहीये. प्रत्येकाला असं वाटत असतं की भाऊ आता इकडनं कुठल्या तरी कार्यक्रमावरनं इथं भेट देतील, मग आपण हे सगळं व्यवस्थित केलं पाहिजे. त्यांनी ही जी काही वसा वारसा आणि त्यांनी जी सिस्टीम ही आम्हाला पहिल्यापासून आणि आम्ही सगळे कार्यकर्ते एकमेकांमध्ये जेवढे एकरूप झालेलो आहोत की त्याच्यामुळे भाऊंची उणीव ही निश्चितच आज नाही उद्या नाही, आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला जाणवणारच आहे, पूर्ण पिंपरी चिंचवडकरांना जाणवणार नाही, कारण त्यांची कार्यशैली, त्यांची कामाची पद्धत आणि ती आत्मसात करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
शेवटचा प्रश्न, पाच जानेवारीला जे आहे आरोग्य शिबिर सुरू झालेलं आहे, आज शेवटचा दिवस आहे. साधारण या तीन दिवसामध्ये किती नागरिकांना याचा लाभ भेटणार आहे?
आता पहिल्या दिवशी जवळपास ऐंशी हजार नागरिकांना लाभ झालेला होता. कालचा आकडा दोन लाख दहा हजारापर्यंत, म्हणजे कालचा आणि परवाचा असं दोन्ही मिळून दोन लाख दहा हजारापर्यंत गेलेला आहे. आणि आजची रविवारची सुट्टी असल्यामुळे आणखीन जास्त, कारण तुम्ही गर्दी पाहतच आहेत की दिवस म्हणजे मिनटा मिनटाला तासा तासाला गर्दी वाढत आहे.
विशेष करून या शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही जवळपास एक पासष्ट हजार विद्यार्थ्यांचं स्क्रीनिंग करायचं ठरवलेलं होतं. त्याच्यापैकी कालपर्यंत एक पन्नास एकावन्न हजार विद्यार्थ्यांचं स्क्रीनिंग केलं, त्यांची तपासण्या केलेल्या आहेत. मग कुणाला बी ट्वेल्व कमी आहे, कुणाला चष्म्यांचा म्हणजे डोळ्याचा त्रास आहे, कुणाला बाकी व्यंग व्यंग जे आहेत त्याच्यावर आम्ही उपचार करण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजच्या दिवसामध्ये साधारणतः साडेतीन लाखापर्यंतची संख्या जाईल अशी आम्हाला शाश्वती आहे.
अ, नक्कीच आपण पाहू शकतो की दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप यांच्या अ, पुण्यतिथी निमित्ताने गेल्या अनेक वर्षांपासून जे आहे या ठिकाणी सांगवीतील पीडब्ल्यू मैदानावर अ, महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले आणि आज पाहू शकतो आज शेवटचा दिवस आहे आणि मोठ्या संख्येने जे आहे नागरिकांनी या ठिकाणी आपला सहभाग नोंदवला आहे. या ठिकाणी विनामूल्य जे आहे आरोग्य सेवेचा ते लाभ घेत आहेत. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.